उपक्रम इतका विस्मरणीय आहे कि कायम स्मरणात ठेवावा आहे असं वाटत पण नाही का तो पीत होता म्हणून आणि माझ्या आईवडिलांना एक जीवनदानच मिळालं माझ्या आईच्या हृदयामध्ये एक गाठ होती आणि त्या आईच्या संदर्भात मी तुमच्याकडे मागणी केली होती का दत्तगुरुराया गडगे महाराज माझ्या त्या आईची गाठ ही संपून जावी आणि खरंच एक दैवी चमत्कार म्हणावं का की काय आतापर्यंत डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की हे असं कधी आम्ही अजून पाहिलंच नव्हतं आता आम्ही ते स्पेट कॅन केलं तर ते आता दोन तीन दिवस झाले स्पेट कॅन करून ते स्पेट कॅन मध्ये डायरेक्ट सगळे रिपोर्ट डायरेक्ट नॉर्मल आले असं हृदय तुमच्यासाठी तुम्ही किती लोकांची सेवा करताय सगळ्या परिवारामध्ये जे संकट आहे ना ते खेचून घेऊन येण्याची ताकद फक्त एकच आहे ते फक्त सदत्त सरकार धाम मध्ये बाकी ह्या संकल्प ह्या संकल्पाची ताकद आजच्या जगामध्ये ना संपूर्ण नाही एकदम सुंदर म्हणजे एकदम असं वाटलं की एकदम मी स्वर्गातून खाली आले असं वाटलं मला आणि पंचवीस वर्ष झाले माझे सासरे खूप दारू प्यायचे त्यांना माझे म्हणजे मिस्टर घेऊन आलेले आणि मला काहीच माहिती नव्हतं तर म्हणजे त्यावेळेस आमच्या घरामध्ये तुमचा हा बाबन गुरु माऊलींचा फोटो आहे आपल्यासारखे अनेक साधू संत ह्या पृथ्वीवरती आहेत समष्टी कार्य म्हणून आमच्यासारखे जीवा जिवंत आहे आणि आता सात आठ वर्ष झाले दारू